हा माझा प्लॉट साधारणपणे 5 वर्षाचा आहे. तर मी 4 वर्षापासून त्यांचं शेड्यूल वापरतो आहे. पहिल्या वर्षी मला थोडंसं अडचण आली, मी इतरांना विचारून हे केलं, पण मग तो काही पहिल्या वर्षी जमला नाही. पण तिथून पुढे 4 वर्षापासून माझा सलग आता हा जो प्लॉट आहे हा मला साधारणपणे 9 ते 10 लाख रुपये उत्पन्न देतो आहे. कधीही फेल गेलेला नाही. माझे नाव श्री बाळासाहेब रावबा शिंदे, राहणार खडक माळेगाव. माझा आता आपण जिथं उभं आहे हा SSNचा 1.25 एकरचा प्लॉट आहे. मी गेले 5 वर्षापासून grape master यांचं Sunil Shinde सर जे यांचं ॲप्लिकेशन वापरतो आहे. त्याचा मला खूपच फायदा होऊ राहिलेला आहे. विशेष म्हणजे दरवर्षी माझा हा जो 1.25 एकरचा SSN plot आहे याच्यामध्ये मला 225 ते 250 क्विंटल एवढा माल निघतो. खर्च एकदम कमी येतो. साधारणपणे मी फक्त मजूर जे ते छाटणी पेस्ट आणि फेल एवढ्या कामासाठीच वापरतो. थिनिंगची मला गरज पडत नाही. आता हा जो प्लॉट आहे याला थिनिंग केलेली नाही आहे, फक्त छाटणी पेस्ट आणि फेल काढणे एवढ्याच कामासाठी मजूर वापरलेले. त्यामुळे मजुरी माझी एकदम कमी आहे. आणि आता हा जो प्लॉट आहे याला मी सरांचं जे ॲप्लिकेशन म्हणजे आहे ते दरवर्षी वापरतो. त्यांनी जे शेड्यूल दिलेलं असतं त्याप्रमाणेच माझ्यावाले स्प्रे होतात, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम येत नाही. जर काही किंचित एखादा प्रॉब्लेम आला तर फोनवरती त्याचं माझ्या शंकांचं ते निरसन करतात. आणि माझं असं मत आहे, सरांचं जे आहेत शेड्यूल ते जर वापरलं तर खूपच फायदा होतो, खर्चही खूप कमी. आणि आता माझं ह्या प्लॉटचं उत्पन्न साधारणपणे 1.25 एकरमध्ये 9 ते 10 लाख रुपयाचं. आता हा प्लॉट 42 रुपयाने गेलेला आहे आणि याच्यामध्ये माल जो आहे तर तो 250च्या पुढेच निघणार आहे, 250 क्विंटलच्या पुढे. तर त्यामुळे साधारणपणे मला 9 ते 10 लाख रुपये दरवर्षी ह्या प्लॉटचे होतात. आणि त्यांचं जे शेड्यूल आहे ते लोकलसाठी पण देतात आणि आपल्याला एक्सपोर्ट करायचं असेल तर त्यासाठी पण असतं. त्यांच्या शेड्यूलमध्ये औषधं, त्याच्यामध्ये असलेले घटक, आपल्याला पर्यायी औषधसुद्धा त्याच्यात वापरता येतं त्या घटकाचं, आणि PHI वगैरे सर्व दिलेलं असतं. त्यामुळे इतर जे आपण प्रायव्हेट वापरतो guides त्यापेक्षा यांचं सरांचं ॲप्लिकेशन जर वापरलं तर कमी खर्चामध्ये साधारणपणे त्यांची फी 2000 के 2500च्या आसपास असते फक्त. त्या फीवरती आपल्याला पूर्ण वर्षाचं खरड छाटणीसह सर्व शेड्यूल मिळतं.
वापरण्याआधी.
त्यांचं शेड्यूल वापरण्याच्या अगोदर मी फक्त हा जो प्लॉट आहे हा माझा प्लॉट साधारणपणे 5 वर्षाचा आहे, तर मी 4 वर्षापासून त्यांचं शेड्यूल वापरतो आहे. पहिल्या वर्षी मला थोडंसं अडचण आली, मी इतरांना विचारून हे केलं, पण मग तो काही पहिल्या वर्षी जमला नाही. पण तिथून पुढे 4 वर्षापासून माझा सलग आता हा जो प्लॉट आहे हा मला साधारणपणे 9 ते 10 लाख रुपये उत्पन्न देतो आहे, कधीही फेल गेलेला नाही. तरी माझं असं म्हणणं आहे की बुवा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे सरांचं जर शेड्यूल वापरलं तर निश्चितच फायदा होतो. धन्यवाद.